माननीय प्रीतमजी यावलकर साहेब प्रतिमेचे पूजन करून कल्पवृक्ष वाढवत आहेत. प्रीतमजी यावलकर साहेब, अतिरिक्त पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण.
तुम्हीच ना?
या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले प्रीतमजी यावलकर साहेब. माननीय शमा पवार, उपसंचालक पर्यटन संचालनालय पुणे विभाग, त्याच्यासोबत आले सुशील कुमार सर. मी पुन्हा एकदा स्वागत करतो नितीन धार्मिक सरांचं, अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क सोलापूर. या दीप प्रज्वलनाच्या कार्यक्रमात जकरायाच्या प्रतिमेचे पूजन झालेलं आहे. आणि मी तसेच सर्वांना विनंती करतो की आमच्या या मागची या गळीत हंगामामध्ये जकराया शुगरने उत्पादित केलेल्या तीन लाख साखरेच्या पोत्याचे पूजन मी सर्व मान्यवरांना विनंती करतो. सरकार नंतर होते
Mohol Times news. होय होय, फक्त थोड्या वेळाने की खुर्ची तेवढ्या ऍडजस्ट करा.
ते पण नाही, पूजनाचा कार्यक्रम सातत्याने चालू द्या. तीन लाख साखर पोत्याचे पूजन आपल्या कारखान्याचे माननीय संस्थापक अध्यक्ष बी बी जाधव जाधव साहेब सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत पूजन करतील.
भैया भैया साहेब.
उपस्थित सर्व ऊस उत्पादक सभासद, तोडणी वाहतूक कंत्राटदार आणि जकराया श्रेणी जेवढे जकराया प्रेमी आहेत ते आवर्जून या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती दाखवलेली आहे. प्रथमतः दीप प्रज्वलन झालं, त्याच्यानंतर आपले ग्रामदैवत जकराया प्रतिमेचे पूजन झालं आणि या मागील गळीत हंगामामध्ये तीन लाखाव्या या पोत्याचे पूजन आपल्या कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष बी बी जाधव साहेब करीत आहेत. वारसा संघर्षाचा, वारसा त्यागाचा, वारसा प्रेमाचा, वारसा कष्टाचा, या सगळ्याचा अर्थ म्हणजेच जकराया परिवार. क्षेत्र कोणतेही असो, कष्टाला पर्याय नाही. कष्ट प्रामाणिक असले की यशालाही पर्याय नाही. याचीच परिणिती म्हणजेच जकराया परिवार. कष्टाला पर्याय नाही, वारसा संघर्षाचा, जकराया परिवार.
माननीय नितीन धार्मिक सर, अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क सोलापूर, पोत्याचे पूजन करताना. सुशील कुमार सर तीन लाखाव्या साखर पोत्याचे पूजन करीताना. या कार्यक्रमाला निवड झालेले अध्यक्ष माननीय प्रीतमजी यावलकर साहेब यांच्या आदेशानुसार मी आपल्या कारखान्याचे माननीय संस्थापक अध्यक्ष बी बी जाधव साहेब मी यांना विनंती करतो की यावलकर साहेबांचा सत्कार आमच्या कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष बी बी जाधव साहेब यांनी करावा. माननीय प्रीतमजी यावलकर साहेब, अतिरिक्त पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, वेळात वेळ काढून आवर्जून या कार्यक्रमास उपस्थिती दिली. टाळ्यांच्या टाळ्यांच्या घोषात पुन्हा एकदा स्वागत करूया, त्यांचा सत्कार करूया. आपल्या कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष सत्कार करीत आहेत माननीय प्रीतमजी यावलकर सर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण. याच्यानंतर मी जकराया मल्टी स्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या मॅडम सीईओ जाधव मॅडम यांना मी विनंती करतो, आज मान्यवर म्हणून उपस्थित झालेल्या माननीय क्षमा पवार, उपसंचालक पर्यटन संचालनालय पुणे विभाग यांचा सत्कार जकराया परिवाराच्या वतीने करावा. मॅडम पुण्यामध्ये कार्यरत आहेत, आवर्जून वेळ काढून जकराया परिवाराकडे वेळ दिलेला आहे. मी पुन्हा एकदा त्यांचं आभार पण मानतो, स्वागतही करतो. म्हणजे मॅडमला सांगतो की मॅडमच्या बॅचमेट आहेत, सांगण्यास अभिमान वाटतो की आपल्या सीईओ मॅडमच्या ह्या बॅचमेट आहेत, पुणा ॲग्रिकल्चर कॉलेज. आपल्या मॅडमच्या वर्गमैत्रीण माननीय क्षमा पवार, उपसंचालक पर्यटन संचालनालय पुणे विभाग. मी आपल्या कारखान्याचे पूर्णवेळ संचालक राहुल मालकांना विनंती करतो की सुशील सुशील कुमारांचाही सत्कार त्यांनी करावा. करतो करतो ना कर.
माननीय नितीन धार्मिक सर, अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क सोलापूर. तसं त्यांचं आणि आमचं घरचंच नातं आहे आणि हे नातं दृढ आहे. जकराया परिवाराच्या वतीने हा केलेला सत्कार मी आपल्या कारखान्याचे कार्यकारी संचालक यांना विनंती करतो की सुशील कुमारचाही सत्कार त्यांनी करावा. मी पुन्हा एकदा विनंती करतो की त्यांनी तो सत्कार स्वीकारावा. कार्यकारी संचालक सचिन जाधव सर सुशील कुमारजी सरांचा सत्कार करताना. सर्व उपस्थित शेतकरी, सभासद, अधिकारी, कर्मचारी वर्ग इथं आज उपस्थित राहिला. आता आपण सहा कोटी लिटर इथेनॉलचं उद्दिष्ट ठेवले, तीन कोटी तीन कोटी लिटर इथेनॉलचे टँकर आता इथं आले आहेत. आपण ते उद्दिष्ट पूर्ण केलेलं आहे. तर आज या प्रसंगी मी मान्यवरांना विनंती करतो की या टँकरचंही पूजन आपल्या हस्ते करावं. मी विनंती करतो की टँकरचे पूजन करून आपण परत या व्यासपीठावर येऊया. आपण इथं थांबलं तरी सर्वांनी चालेल, फक्त मान्यवर पूजन करून येतील. सीबीजी गॅस किट आपण नवा प्रकल्प जकराया परिवारामध्ये सामील झालेला आहे. सीएनजी याची क्षमता वीस टीपीडी आहे. शेतकरी ग्रामस्थ आहे असं थांबा, मान्यवर माघारी येतील.
मान्यवरांच्या हस्ते आज नवीन असा एक प्रकल्प सुरू झालेला आहे. सीएनजी वीस टीपीडी म्हणजे वीस मेट्रिक टन पर डे क्षमतेचा हा गॅस प्रकल्प कार्यान्वित झालेला आहे. त्या गाडीचे पूजन माननीय प्रीतमजी यावलकर सर, त्यानंतर माननीय शमा पवार, त्यानंतर नितीन धार्मिक सर हे मान्यवर या टँकरचे पूजन.
साहेब, आपल्या देशातला सगळ्यात मोठा प्रकल्प आहे आपला. हो, सीबीजीचा. सीएनजी जे असतं ना तुमच्या त्या पंपावर मी जाऊन आलो. दोन आपल्या पोलिसांचे पंप आहेत बघा. एक इथं आहे तर स- ह्यांचा ग्रामीण वेगळा आहे आणि हा वेगळा आहे. तर तिथं आम्ही देतोय हा तुम्हाला गॅस तिथं भरायला. हा, सोलापूरमध्ये आपल्याला एक पण मिळाला आहे. रोज वीस हजार किलो आम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटनं ह्याला बढावा दिलाय, म्हणजे सपोर्ट केला. परदेशातलं काय आम्ही नाही, पण देशात गेला नाही पाहिजे आपला.
हो सर, का तुम्ही?
जकराया परिवार यांच्या शिरपेचात एक तुरा म्हणून हा एक नवीन सीएनजी प्रकल्प कार्यान्वित झालेला आहे, ज्याची क्षमता दररोज वीस मेट्रिक टन आपण देत आहोत. या सीएनजीचा फायदा हा संपूर्ण भारताला होत आहे. भारत सरकारचं एकच उद्दिष्ट आहे की परकीय चलन जे आपलं बाहेर जातं आणि इंधन म्हणून आपण तो जो पैसा आहे तो बाहेर घालवतो, तर यावर एक जाळीम उपाय म्हणजे सीएनजी बायोगॅस. खास करून या प्रकल्पाचे अगदी तोंड भरून कौतुक केलं आहे ते माननीय नितीन गडकरी साहेबांनी. गेल्या सातत्याने एक वर्ष या प्रकल्पासाठी सर्व जकराया परिवार समर्पित झाला. या कष्टाचं मोल आज दिसतं. वीस टीपीडी क्षमता असणारा महाराष्ट्रातला हा पहिला प्रकल्प. अभिमानानं सांगायची गोष्ट की वीस टीपीडी हा महाराष्ट्रातला सर्वाधिक मोठा प्रकल्प आपल्या भागात स्थापित झालेला आहे.
पुजारी असते ग्रामदैवत आपलं जकराया ना. खाली पडत नाही. नारळ आज काहीतरी बिघडलंय, काहीतरी खात
पाणी पाणी ते पाणी हातात दे.
पाणी द्या हातावर.
या सर, फोटो एक काढूया.
दोन्ही मिळूनच घेऊया. उभं राहा पुजारी तुम्ही.
आपल्या कारखान्याचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष बी बी जाधव साहेब, माननीय प्रीतमजी, त्याचबरोबर माननीय क्षमा पवार यांच्यासोबत हजर असलेले सुशील कुमार सर आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून आलेले माननीय नितीन धार्मिक सर, अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क सोलापूर.
हा, एक घ्या. ओके.
इथेनॉलचे टँकर पूजन झाले, सीएनजी साठी बाहेर जाणाऱ्या गाडीचंही पूजन झालं.
क्लिअरिटी आले पाहिजे.
मान्यवरांचं पुन्हा एकदा धन्यवाद.
या सीएनजी प्रकल्पाची वैशिष्ट्य, या भारत सरकारला या जैव इंधनाची गरज आहे आणि आम्ही ती गरज भागवत आहोत, परकीय चलन आम्ही वाचवत आहोत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि हा महाराष्ट्रातला पहिला सर्वात मोठा म्हणजे वीस टीपीडी प्रकल्प कार्यान्वित झाला. यासाठी जकराया परिवाराचे सर्व अधिकारी कर्मचारी त्यांनी जो त्याग घेतला त्याचं फलित आज आपणास मिळालेलं आहे. आणि याच सीएनजी प्लांटच्या जकराया परिवार दहा आउटलेट स्टेशन काढत आहे आणि हा प्रगतीचा मार्ग पुढे पुढे जात आहे. उपस्थित सर्व ग्रामस्थ, ऊस उत्पादक सभासद, अधिकारी, कर्मचारी यांच्या वतीनं मी आपला अधिक वेळ न दवडता मी आपल्या कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष यांना मी विनंती करतो की प्रथमतः तुम्ही तुमचं मनोगत मांडा. या माळरानावर लावलेलं छोटंसं रोपटं ते कसं वटवृक्षात आलं आणि हे काम करीत असताना समाजामध्ये, राजकारणामध्ये येत जाणाऱ्या अडचणींना आपण कसा सामना केला याबद्दल थोडं मोटिवेशनल बोलावं. आमच्यासारख्या तरुणाला लाजवेल अशी शक्ती आहे तुमच्याकडं. आपण या कार्यक्रमाची सुरुवात आपणच करावी. आपलं मनोगत ऐकण्यासाठी सर्व उपस्थित शेतकरी इथं आवर्जून आपली वाट बघत आहे. मी विनंती करतो माननीय संस्थापक अध्यक्ष यांना, त्यांनी आपलं मनोगत मांडावं.
आजच्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यावलकर साहेब, आपल्या पवार मॅडम, आपल्या सोलापूर जिल्ह्याचे धार्मिक साहेब आणि तसेच आमच्या कारखान्याचे एम डी साहेब, होल टाइम डायरेक्टर मल्टी स्टेटच्या जाधव मॅडम आणि इथं मंचावर असलेले सर्व उपस्थित मान्यवर शेतकरी वर्ग, त्यांचं मी पहिल्यांदा स्वागत करतो. आजचा हा कार्यक्रम औपचारिक कार्यक्रम आहे. या जकराया साखर कारखान्याने गेल्या दहा वर्षामध्ये काय प्रगती केली त्याचा आढावा एम डी साहेब देतील. हा कारखाना कसा उभा केला मी याच्या अगोदर बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे, त्यामुळं मी रिपिटेशन करत नाही. तरी सुद्धा नवीन जे इथं आलेले आहेत अधिकारी किंवा नवीन कोण जो आला असेल तर फक्त मी सांगतो की मला नेहमी विचारतात की तुम्ही येडकी सारख्या या ग्रामीण भागात राहून कसा काय कारखाना काढला. माझं सर त्याला एकच उत्तर आहे, जाधव वकिलाने जो कारखाना काढला त्या बुद्धीच्या सामर्थ्यावर काढला. पहिल्यांदा आपल्याकडं शिक्षण हा तिसरा डोळा आहे म्हणतात. सर, आमचं जे गाव आहे ते फक्त एक हजार लोकसंख्येचं गाव आहे, एनटी गाव. आणि माझे आई वडील अंगठे बहादर आहेत हे सांगायची गरज नाही सगळ्यांना. त्यामुळं मी हुशार विद्यार्थी म्हणून फक्त इयत्ता चौथी इथं शिकलो एनटी मध्ये. त्याच्यानंतर बाकीचं ग्रामीण भागामध्ये माझं शिक्षण झालं, पेनूरला झालं, पाचवी सहावी सातवी झालं इथं मिरी गाव आहे. त्यानंतर आठवीला मी मरवड्याला गेलो, त्याच्यानंतर बोर्डिंगला मोहोळला गेलो. नववी दहावी आणि अकरावी, मी अकरावीचा फर्स्ट विद्यार्थी. एकोणीसशे अडुसष्ट साली मला अडुसष्ट टक्के मार्क मिळाले. आणि त्याच्यानंतर ॲग्रिकल्चर कॉलेज पुण्याला मी शिकलो. तिथं माझा जवळजवळ चारशे विद्यार्थी होते. मला I C आरची स्कॉलरशिप मिळायची. त्याच्यानंतर मी एकुलता एक आई वडिलाचा पोरगा. मग आई वडील म्हणायचे की आपली पंचवीस एकर शेती, चार बैल, जेवते चार गडी, एवढं मोठं असताना तू नोकरीला गेला तर इथं आमचं कोण पसारा सांभाळणार. मग म्हणलं मी वडिलांना, मी हे सगळं करतो पण मला शिकू द्या. नंतर मी एल एल बी केलं साहेब. आणि हायस्कूलला मोहोळला मी सकाळी अकरा ते पाच शिकवायचो. पाच नंतर बसने जायचो सोलापूरला आणि तिथून दयानंद कॉलेज दोन किलोमीटर आहे, चालत जायचो. तिथं नऊ वाजता सुटायचं कॉलेज, नंतर परत यायचो मोहोळला मी दहा अकरा वाजता. असा क्रम मी दोन वर्ष केला. त्याच्यानंतर मी राजीनामा देऊन टाकला नोकरीचा, कारण नोकरी हा उद्देशच नव्हता माझ्या, तो विषयच नव्हता तो. त्यानंतर मी ॲग्रिकल्चर कॉलेज, या साहेब स्वागत, इकडे इकडे बस. नंतर बी एस सी ॲग्री झाल्यानंतर मी ॲग्रो सर्व्हिस सेंटर काढलं. एल एल बी झालो एकोणीसशे पंच्याहत्तरला, त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर सत्याहत्तरमध्ये सत्याहत्तरमध्ये मी मंगळवेढ्याला गेलो, ॲग्रो सर्व्हिस सेंटर काढलं. आणि शेतकऱ्यासाठी काहीतरी करावं म्हणून शरद जोशीच्या शेतकरी संघटनेचं काम एकोणीसशे पंच्याऐंशी ते नव्वद पर्यंत मी मंगळवेढा तालुक्याचा अध्यक्ष होतो. तसंच शेतकऱ्यांना आमच्याकडे डाळिंबाच्या बागा होत्या, बोरीची बागा होत्या, ह्याचं सगळं इतर शेतकऱ्यांचा माल जमा करायचा आणि तो फळ उत्पादन संघामार्फत दिल्ली, मद्रास, कलकत्ता ह्या इथं पाठवायचा आणि त्याचे आलेले पैसे शेतकऱ्यांना आम्ही चेकने द्यायचो. यामुळं आणि वकिली मी पस्तीस वर्ष केली साहेब. पस्तीस वर्षाच्या वकिलीच्या क्षेत्रामध्ये मी जर पहिल्यांदा क्लायंट आला तर त्याला सांगायचो तुझी केस ही अशी अशी आहे, आणि कोण त्याच्यात दम नसेल तर त्याला पण सांगायचो तुझ्या केसमध्ये काही दम नाही, पण मी प्रयत्न करतो जरा. म्हणजे या पद्धतीनं अगदी प्रामाणिकपणे केली. आणि शेतकऱ्यांच्या ज्या उजनीमध्ये जमिनी गेल्या होत्या त्यांना ए, पा- किती गव्हर्नमेंटने फक्त एकरी पाचशे रुपये किंमत दिली होती साहेब. त्याच्यानंतर मी कोर्टामध्ये केसेस टाकून वगैरे खरेदी खतं दाखल करून त्यांना बरेच रकमा मिळवून दिल्या. मला वाटतं बोराळे, मंगळवेढा आणि इतर मंगळवेढा तालुक्यातल्या सगळ्या लोकांच्या मी काम केलं. तर ह्या हा इतिहास आहे आणि ह्याच्यामुळे मला वाटलं की बाबा आपण शेतकऱ्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, आपण शेतकरी कुटुंबातनं जन्मलेलो आहे, म्हणून या कारखान्याची उभारणी झाली. कारखान्याची उभारणी झाल्यानंतर पुढं जी काय आता प्रगती आहे, सोलापूर जिल्ह्यातल्या कारखान्याचं एकदा मला वाटतं चार वर्षापूर्वी सकाळ वर्तमानपत्रानं वर्गीकरण केलं होतं की हा शेतकरी, हा कारखाना ह्या आमदारांचा, ह्या पार्टीच्या खासदारांचा, त्या मिनिस्टरचा. पण जकराया कारखान्याचं जे वर्गीकरण झालं ते स्वाभिमानानं सांगतो, हा शेतकरी बिगर राजकीय शेतकऱ्याचा कारखाना. आणि मला हे टिकवायचं आहे साहेब. सगळ्या शेतकऱ्यांना मी हात जोडून विनंती करतो की कारखान्यामध्ये पार्टी पक्ष वगैरे काय आणू नका तुम्ही, फक्त तुमचा ऊस आहे, तुमचा ऊस आणणार, त्याला आम्ही पैसे योग्य देणार, एवढंच आमचं काम. आणि हे सगळ्यात साहेब राजकारणापेक्षा सुद्धा मोठं सामाजिक काम आहे असं माझं स्पष्ट मत आहे. आणि त्याच्यासारखं काम दुसरं नाही, कारण शेती ही अवघड विषय आहे. सध्या शेतीमध्ये नफा कमी झालेला आहे, मजुराचे हे कमी झालेलं आहे आणि त्यामुळं आम्ही या याच्या मार्फत कारखानदारीमार्फत आता नवीन नवीन कारखाने म्हणतात परवडत नाही, पण आपण साहेब आपला कारखाना परवडतो. आपण बँकेची बिलं वेळेवर देतो, हप्ते वेळेवर भरतो, व्याज वेळेवर भरतो, शेतकऱ्याला वेळेवर पैसे देतो, त्यांच्या ऊसाचे जे वाहतूक वजा आहे त्यांना सुद्धा वेळेवर पैसे देतो. आणि सेंट्रल गव्हर्नमेंट, आपला भारत देश जर सुधारायचा असेल तर आपण सेल्फ सफिशियंट झालं पाहिजे. पंतप्रधानाचं जे ध्येय आहे किंवा इतर काँग्रेस पक्षाचा त्यावेळी सुद्धा होतं की आपण जो पैसा बाहेर पाठवतो आणि बाहेरचा माल खरेदी करून आणतो त्याच्याऐवजी हा सीएनजी बाहेर न येतो किंवा पेट्रोल डिझेल बाहेर न येतं, तर हे पेट्रोल डिझेल बाहेर न येता जर आपण हे उत्पादन केलं तर हे पैसे शेतकऱ्यांना मिळतील आणि शेत आपली प्रगती होईल. तसंच आता हे सीएनजी प्लांट जो आहे तो हाय गॅस तेवढीच क्लोरो कॉल्ड्रिफिक व्हॅल्यू, कॉल्ड्रिफिक व्हॅल्यू बरोबर आहे ना, कॅलरीफिक व्हॅल्यू म्हणजे ज्वलन क्षमता जेवढी सीएनजी मध्ये आहे तेवढी क्षमता आपल्या ह्या सीबीजी प्लांट मध्ये आहे, म्हणजे सीबीजी गॅस आहे. आता बऱ्याच ठिकाणी आम्ही स्वतःचे पंप टाकायचा सुद्धा विचार केलेला आहे. सध्या सोलापूरमध्ये एका पंपावर आमचं हे चालू आहे आणि सांगलीमध्ये चार पंपावरती आम्ही हा सी सीबीजी गॅस सध्या देतो.
त्यांनी या पद्धतीनं किंवा वेगवेगळे प्रोजेक्ट आणून कारखाना नेहमी फायद्यात आला पाहिजे. कारखाना फायद्यात आला तरच शेतकऱ्यांना पुढे दोन पैसे आपण देऊ शकतो. या ध्येयानं आणि या उद्देशानं आम्ही पुढे चाललेलो आहे. आता बाकीचं काही सांगायची गरज नाही, कारण माझे दोन जे मुलं आहेत ते डायरेक्टर आहेत, ते बारा तास इथं काम असतात. मी सुद्धा डेली काम येतो, अकरा वाजता येतो इथं. आणि या उद्देशानं या आम्ही झपाटलेलो आहोत आणि या देशाची प्रगती झाली पाहिजे आणि त्याचबरोबर आमच्या जकरायाचा हातभार या प्रगतीमध्ये लागला पाहिजे, असं आमचं ध्येय आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही काम करतो. मला संयोजकांना बोलायची इथं जे संधी दिली त्याबद्दल मी आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
धन्यवाद साहेब, धन्यवाद. देहानी वेडे झालेले आपण आणि भारत सरकारसाठी काहीतरी करण्याची खुणगाठ तुमच्यामध्ये आहे आणि तरुणाला लाजवेल अशी इच्छाशक्ती अजून सुद्धा आपणाकडे आहे. आत्ताच या कार्यक्रमासाठी हजर राहिलेले मोहोळचे पोलीस निरीक्षक माननीय सुरेश कुमार राऊत त्यांचंही स्वागत आपण करूया. मी अंकुशभाई आवताडेंना विनंती करतो की त्यांनी सुरेश कुमार राऊत सरांचा सत्कार करावा. जकराया परिवाराचे ऋणानुबंध असणारे अंकुशभाई आवताडे त्यांना मी विनंती करतो राऊत सरांचा त्यांनी सत्कार करावा. साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जिथे जहाजांनी जिद्द पकडलेली असते तिथे वादळ सुद्धा पराभूत होतात, असे आपले माननीय संस्थापक अध्यक्ष व्ही व्ही जाधव साहेब. धन्यवाद साहेब, आमचा सत्कार स्वीकारला. जकराया परिवाराच्या वतीने पुन्हा एकदा त्यांचं आपण या कार्यक्रमात स्वागत करतो. या कार्यक्रमाची रूपरेषा, आखणी आणि हा जकराया परिवार वटवृक्ष झालाय त्यांच्या ब्रांचेस याबद्दल आपल्या कारखान्याचे पूर्ण वेळ संचालक राहुल जाधव सरांना मी विनंती करतो की त्यांनी आपला विस्तार या उपस्थित सर्व शेतकऱ्यांना सांगावा.
आज इथेनॉल तीन कोटी इथेनॉल निर्मितीसाठी टँकर पूजनसाठी आणि जो आपल्या जकराया कारखान्याचा कॉम्प्रेस्ड बायोगॅस जो विक्री होत आहे त्याचे वाहनाचं पूजनासाठी उपस्थित असलेले यावलकर साहेब, धार्मिक साहेब, पवार मॅडम आणि आत्ताच उपस्थित असलेले राऊत साहेब, कारखान्याचे संस्थापक संस्थापक चेअरमन साहेब, मॅनेजिंग डायरेक्टर जकराया मल्टीस्टेटच्या सी ओ मॅडम साहेब, उपस्थित असलेले सर्व शेतकरी, जकराया कारखान्याची सुरुवात दोन हजार अकरा साली चाचणी गळीत हंगामापासून सुरुवात झालेली आहे.